Jarange आमच्या मुळावर उठला आहे आणि
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अरे इथंच तर गळा कापला जातोय, तुमच्यामध्ये भांडण लावून पंधरा टक्क्याचं सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे. कधी समजा, कधी तुमच्या लक्षात येईल, ज्या सरकारने दोन सप्टेंबरचा जी आर काढला तो जी आर वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत, सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला. तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे, मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीने त्या खुर्चीवर बसवला, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा जी आर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे, हे मी या ठिकाणी स्पेट आपण कुणालाही माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा, या जी आर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही. जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो, विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहे त्यांची त्यांची निवड होत आहे. स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाहीये. काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली, एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही. आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले, माहिती काढा, जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही. नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत.
आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे. आणि आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं. बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली, परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे fadnaviसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे. म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.